आज बघा मंगळवार होतो, छान अशी देवाची पूजा झाली आहे. आणि पहिली गोष्ट तर खरं सांगते, किती आजारी असू दे, किती बरं नको असू दे, पण जेव्हा देवपूजा होते ना त्याच्यानंतरचं जे वातावरण असतं ना ते खरंच खूप छान असतं. बघा सकाळी सध्या आता म्हणतात ना लेक बाहेरगावी गेली आहे, त्यामुळे आम्ही आता घरी दोघंच असतो. तर आता बऱ्यापैकी मिस्टर बऱ्याचशा गोष्टींमध्ये मदत करतात आणि खरंच बरं वाटतं. तर आता बघा माझ्यात खरंच एवढा त्राण नाही आहे की मी पूजा वगैरे करू शकेन किंवा काही, पण तरी ते मला आवर्जून मदत करतात. आता सकाळी त्यांची पण भरपूर घाई होत असते, पण तरीसुद्धा उठून सकाळी मदत करतात. म्हणजे म्हणतात ना एक कधी कधी असं वाटतं की आपला आजारपण हे याच गोष्टींसाठी आलं आहे का, कारण काय आपण नेहमी पूजा करतो, मग कधीतरी अशी इच्छा असते आपल्या घरातल्या इतर मेंबर्सने पण करावी. पण खरं सांगते टचवूड म्हणजे माझ्या आजारपणात मला तरी आता कळायला लागले की घरात पूजा वगैरे छान अशी होते. तर बघा छान अशी देवपूजा केली. आणि मंगळवार आणि शुक्रवार माझ्या गुरुवार माझ्याकडे शक्यतो गजरे असतात, कधीच्या काळी कधी नाहीच मिळाले तर. तर मग गजरे गजऱ्यानंतर बघा त्या गजऱ्यांमुळे ना देवींच्या रूपामध्ये खूप देवींचं रूप खूप खुलून येतं ना, त्याच्यामुळे मी स्पेशली गजरे म्हणजे यूज करत असते देवपूजेत. बघा छान अशी देवपूजा झाली. त्याच्यानंतर उंबरठ्यावर पण साधं असं लेपन नाही केलं हळदीचे, पण एक साधी सिंपलच रांगोळी काढली. मी तुम्हाला पहिलेच बोलली, जेव्हा मी लाकडाचा उंबरठा बसवला होता ना तेव्हा त्याचं जे पॉलिशिंग असतं ना तेच अशा कलरमध्ये करून घेतले, जेणेकरून ते लेपणासारखं दिसेल म्हणून. तर त्याच्यामुळे ते उंबरठा आणखी छान दिसतो. तर छान अशी बघा देवपूजा झाली, त्याच्यानंतर उंबरठ्याचं पूजन झालं, तुळशीचं पूजन झालं. तर अशा प्रकारे जेव्हा सकाळी पूजा होतात ना त्याच्यामुळे ते जे जे पण आजारपण असतं ना ते थोड्याशा वेळासाठी का होईना पण एक लांब राहतं आणि खरंच मनाला खूप बरं वाटतं आपल्या. हॅलो नमस्कार, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? माझ्या फेसवर जाऊ नका, खरंच तब्येत खूप डाऊन आहे. पण म्हणतात ना शेवटी फॅमिली, आपल्या फॅमिलीसोबत बोलत राहिलो का आपल्याला पण जरा बरं वाटतं. तसंच माझं काहीसं झालंय, कारण घरात दिवसभर एकटी एकटी आणि मग असं होतं ना की एकटी एकटा माणूस कंटाळतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडं गप्पा पण मारता येतील आणि गप्पा मारता मारता म्हटलं एक रेसिपी पण शेअर करूया, कारण ऑर्डर होती. असं म्हणतात की किती झालं तरी पोटावर लात मारू नये, माणसाच्या पाठीवर लात मारावी. याचाच अर्थ असा होतो की जे आपल्या पोटासाठी गरजेचं आहे, तर जसा मी बिझनेस जो करते त्या वस्तू जोपर्यंत मी बनवणार नाही तर माझ्याकडे चार पैसे येणार नाही, आणि चार पैसे जर आले ना तर आपलं पुढचं सगळं आपलं अडकून राहतं. तब्येत जरी किती डाऊन असली तरी काही गोष्टी या कराव्याच लागतात. आपली जरी तब्येत डाऊन असली तर आपण कामावर एक दोन दिवस दांडी मारू शकतो, पण इतर वेळी तर आपल्याला जावंच लागतं, किती असतं तसंच असतं. आणि जेव्हा स्पेशली आपण जेव्हा बिझनेस एखादा करतो तर एखाद्या बिझनेसमध्ये आपल्याला उत उतरल्यानंतर आहे ना काही गोष्टींची काळजी घ्यावीच लागते. त्यामुळे थोडीशी तब्येत डाऊन असेल तर आपण एखाद दिवस आपण टाळू शकतो, पण सतत टाळू नाही शकत.
तुम्हाला ब- मालवणी वडेपीठाची ऑर्डर होती, तर म्हटलं चला आज थोडंसं बरं वाटतंय तर म्हटलं करूया आणि तुमच्याशी थोड्या गप्पा पण मारूया ते करता करता आणि रेसिपी पण एक शेअर होईल जेणेकरून तुम्हालाही कळेल. कारण बऱ्याच लोकांना पीठ आवडतं माझं आणि बरेच जण घेऊन जातात आणि आवडीने सांगतात की ताई पीठ खरंच छान असतं. तर म्हटलं चला हीच रेसिपी तुमच्यावर शेअर करूया. कारण माझं असं मत आहे की जेवढं आपण दुसऱ्याला ज्ञान देतो ना तेवढं आपल्या ज्ञानात भर पडते. त्याच्यामुळे म्हटलं चला माझी रेसिपी आहे आज मी मी स्वतः तयार केलेली आहे. मला म्हणजे म्हणतात ना तुम्ही की लग्नाआधी मला खरंच सांगते जेवण काहीच करता येत नसेल. जे मला ओळखत असेल त्यांना बऱ्यापैकी माहीत असेल <laughs> की मला खरंच जेवणाआधी मी कधी लग्नाआधी कधी जेवणाचा संबंधच नाही आला माझा. पण लग्नानंतर तर बऱ्यापैकी करते आणि म्हणतात ना एक आवड असते, म्हणजे आवड असल्यानंतर तुम्ही त्या गोष्टी करू शकता. तशा काही काही रेसिपी मी स्वतःच इनोव्हेट केलेला आहे किंवा काही काही रेसिपीमध्ये मी स्वतःच शंभर टक्के देते आणि मग त्या रेसिपी लोकांपर्यंत पोहोचतात, आवडतात. म्हणजे म्हटलं चला त्यातलीच एक आहे माझी मालवणी वडेपीठांची, तर ती आज तुमच्यावर शेअर करते. तर चला तर मग बघूया त्याच्यासाठी साहित्य काय लागतं आणि कशा पद्धतीने आपण ते करायचं आहे. तर वड्याचं पीठ जर आपल्याला तयार करायचं असेल त्याच्यासाठी बघा मी पहिलं इथे ज्वारी आणि गहू आहेत ना ते छान असे मिक्स करून घेतलं. तर तुम्ही म्हटलं ताई आधी का मिक्स केलं, तर मी जरा उन्हात ठेवले होते. जर तुम्ही हे सगळं पीठ भाजून जरी घेतलं ना, म्हणजे तांदूळ, गहू, त्याच्यानंतर ज्वारी हे सगळं भाजलं ना तरी त्या पिठाला एक वेगळी चव येते. पण शक्यतो मी असं कधीतरी करते, पण असं पण पीठ तुम्ही तयार करून बघा, असं पण छान पीठ तयार होतं. तर आता इथे मी हे तांदूळ, गहू आणि ज्वारी हे घेतलेलं आहे. तर ते आता उन्हात ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी बघा त्याच्यामध्ये उडीद डाळ मिक्स केली. त्याच्यात काही जिन्नस आहेत ना हे कच्चेच ठेवायचे आहेत आणि काही जिन्नस आहेत ना मी भाजून घेणार आहे. तर जे कच्चे जिन्नस आहेत त्याच्यामध्ये आता मी घेतले गहू, ज्वारी, तांदूळ आणि उडदाची डाळ. इथे चण्याची डाळ भाजून घेते मी. तर ही चण्याची डाळ तोपर्यंतच भाजायची जोपर्यंत त्याचा कलर थोडा चेंज होत नाही, म्हणजे एकदम आपण जसं लाडवाला वगैरे भाजतो ना तशी न भाजतात ज्याचा कलर चेंज होईल ना इतपतच ती भाजायची. आणि तीही ती मग त्या ज्या मिश्रण जे आपण तयार घेतलंय ना कोरडं त्याच्यामध्ये ही पण ओतायची आहे. तर अशा प्रकारे बघा ते आता इथे मिक्स झालं, त्याच्यावरतीच आपण आता ही गरम केलेली डाळ घालणार आहोत. त्याच्यानंतर इथे आता मी पोहे घेतलेत. आता तुम्ही म्हणाल की ताई कोणते पदार्थ भाजायचे, त्याच्यामध्ये आपल्याला चण्याची डाळ आहे, पोहे आहे, त्याच्यानंतर धणे आहे आणि कसुरी मेथी, हे एवढेच जिन्नस आहेत ना हे आपल्याला चांगले असे रोस्ट करायचे, छान भाजायचे आणि घालायचे. आणि याच्यामध्ये बघा आता मी इथे मिरी वापरली आहे, लवंग वापरते आहे. हे तुमचं ऐच्छिक आहे पण तुम्ही सांगते हे टाकून बघा, खरंच वड्याचं पीठ छान होतं. थोडीशी लवंग टाकली आहे, थोडीशी मिरी टाकली आहे, एक दालचिनीचा छोटासा तुकडा टाकला आहे. त्याशिवाय मी इथे आता बडीशेप घालते आहे आणि थोडंसं जिरं घालणार आहे. आता मसाल्याचे पदार्थ, प्रत्येक पदार्थाचा एक गुणधर्म असतो हे तुम्हालाही माहिती आहे.
त्याचा एक सायंटिफिकली एक गुणधर्म आहे. ते प्रत्येक जसं जिऱ्याचा गुणधर्म आहे की ते जिरं पचायला हलकं असतं. बडीशेप घातल्यानंतर आपल्याला ते जे पीठ असतं, तर वडे बघा नेहमी आपण वडे खाल्ल्यानंतर आपल्याला सुस्ती येते. त्याच्या मागचं रिझन असतं की ते वड्याचं पीठ आपल्याला जड पडतं. तर हे जे मसाले जे आहेत ना, हे आपल्याला ते वड्याचं पीठ जे आपण करतो ना, ते ते वडे खायला किंवा पचायला हलकं होण्यासाठी हे सगळे पदार्थ त्याच्यात घालायचे. ते सर्व आता आपण भाजून छान असं घेतलंय. आणि मी काळी मिरी आणि ते आधी का घातलं त्याचं कारण सांगते. त्याच्यावरती मग आपण हे गरम पोहे घालतो, म्हणजे जेणेकरून त्याला तो गरमाटपणा असतो ना तो निर्माण होतो. भाजायचं नाही, भाजल्यानंतर तिची चव ना वेगळी होते. बरेच जणांना बडीशेप वगैरे भाजून त्याच्यात घालतात, तर ते न घालता तुम्ही अशा प्रकारे घाला, खरंच छान होते. आता इथे मी धणे जे भाजत होते ना त्यातच मी थोडीशी, म्हणजे जेव्हा धणे उतरवायची वेळ आली त्याच वेळी त्याच्यात थोडीशी कसुरी मेथी घातली. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही अख्खी जी मेथी असते ना दाणे ती पण घाला, पण ती थोडे प्रमाणात घाला मग. आणि मी सगळं असं छान मिक्स करायचं, थंड होऊ द्यायचं आणि आपण चक्कीवर दळायचं. तर माझी स्वतःचीच घरघंटी असल्यामुळे घरच्या घरी दळून झालं. आणि मग संध्याकाळी आमच्या इथे होता एक बाबांचा असा काय म्हणतात भंडारा होता, तर आम्ही संध्याकाळी तिकडे गेलो. पण मी खरं सांगते, तिथे भंडाऱ्यामध्ये सर्वात आवडती गोष्ट मला काय वाटली ती, तिथे एक मुलगा ना गात होता आणि त्याचे वडील होते की माहित नाही, पण ते त्याला ना सांगत होते आणि माईक त्याच्या हातात होता. तर तो एवढा म्हणजे आका उत्कंठेने गात होता ना, अक्षरशः बेंबीच्या नेटापासून. आणि खरं सांगते, आपल्या मुलांना पण या गोष्टींची आवड निवड हवी असेल ना लागायला, तर आपणही त्यांना आपल्याबरोबर घेऊन अशा कार्यक्रमामध्ये भाग घ्यायला लावलं पाहिजे. तरच या मुलांना आपल्या पुढची भावी पिढी जर आपल्याला अशी घड घडवायची असेल ना, तर या गोष्टी केल्या गेल्याच पाहिजे. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.